गेल्या 15 दिवसांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 नेते हे तपास यंत्रणांच्या रडारवरती आले. आधी आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना अटक झाली, तर 2 दिवसांमध्ये रवींद्र वायकर, पेडणेकर आणि संजय राऊतांचे बंधू संदीप राऊतांची चौकशी झाली. पण यावरनं संतापलेल्या संजय राऊतांनी भाजप नेते Kirit Sommaiya यांना टार्गेट केलं. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
मुंबईची साफसफाई करण्याचं पाप उद्धव ठाकरे सेनेने केलंय.
याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची?
हिशोब तर द्यावाच लागणार.
हा उलटा टांगून मारू त्याला. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना मी हजर करू. हा उलटा टांगून मारू त्याला.
खासदार संजय राऊतांच्या किरीट सोमय्यांविरोधातील या आग पाखडीचं कारण म्हणजे ईडी. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनेक नेते ईडीच्या रडारवर आहेत. भाजप नेते किरीट सोमय्यांनी संबंधित नेत्यांविरोधातील प्रकरण लावून धरलंय. परिणामी संतापलेल्या संजय राऊतांनी आता सोमय्यांविरोधातच अस्त्र उपसलंय. आक्रमक भूमिका घेत संजय राऊतांनी आक्षेपार्ह शब्दांचा भडीमार केलाय.
हिंमत असेल तर समोर ये, समोर ये. आत्ता आमच्याकडे 5 महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना मी हजर करू. 5 महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता 5 महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हा कुटुंब आहे. 5 महिला तक्रार द्यायला तयार आहेत. युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल, ज्याच्या संदर्भात यानेच मोहीम उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली की नाही कोट्यावधी रुपयाची, हा काय मला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या 5 नेत्यांमागे एका मागोमाग एक ईडी चौकशीचा ससेमिरा लागलाय. कथित खिचडी घोटाळ्याप्रकरणी आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना 17 जानेवारीला ईडीकडून अटक झाली. 18 जानेवारीला राजापूरचे आमदार राजन साळवींची एसीबीनं सातव्यांदा कसून चौकशी केली. 29 जानेवारीला आमदार रवींद्र वायकरांची ईडीनं 8 तास झाडाझडती घेतली. तर आज किशोरी पेडणेकरांसह संजय राऊतांचे बंधू संदीप राऊत ईडी कार्यालयाची वारी करतायत.
ठाकरेंच्या थिंक टँकमधील नेते अनिल देसाई यांचे स्वीय सहाय्यक दिनेश बोभाटेंवर बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. ठाकरेंचे अनेक शिलेदार सध्या गोत्यात आलेत. आमदार रवींद्र वायकर जोगेश्वरीतील कथित भूखंड घोटाळा, माजी महापौर किशोरी पेडणेकर कोविड काळातील कथित बॉडीबॅग घोटाळा, संदीप राऊत कोविड काळातील कथित खिचडी घोटाळा, सचिव सूरज चव्हाण कथित खिचडी घोटाळा प्रकरणात अटक, आमदार राजन साळवी बेहिशोबी मालमत्ता प्रकरण, उपनेते अमोल कीर्तीकर कोविड काळातील खिचडी घोटाळा.
महापौर चांगलं काम म्हणून जर टार्गेट होत असेल तर त्या टार्गेटला पण मी सामोरे जायला तयार आहे आणि जे खरं आहे ते येईल बाहेर. कारण मी कुठलाही कधी आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधीही असे दबाव टाकले नाही आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही, मग दबावावरच काम करतायत की काय?
आरोप संपूर्णपणे चुकीचे आहेत. खरं म्हणजे हे एकदम खालच्या पातळीवरचं राजकारण आहे, हीन दर्जाचं राजकारण आहे की एखादा माणूस वाकत नसेल किंवा झुकत नसेल तर त्याच्या कुटुंबाला त्रास द्यायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे हे सुडाचं राजकारण आहे आणि एक प्रकारची खुन्नस काढली जाते.
मी क्लब ॲक्टिव्हिटी सेंटर बांधलं होतं, त्याला OC वगैरे सर्व होती आणि जवळजवळ 19 वर्ष ते चाललं, तेव्हा कुठली कंप्लेंट झाली नव्हती. त्या पद्धतीने त्यांनी मान्यता दिल्यानंतर 2 वर्ष तिथे काम झालं आणि त्या 2 वर्ष काम झाल्यानंतर यांच्यावरती राजकीय दबाव आला आणि कमिशनरच्या माध्यमातून त्याला स्टॉपवर नोटीस दिली.
2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली तेव्हापासून शिवसेनेतील अनेक नेते तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. महाविकास आघाडीची सत्ता असताना आमदार प्रताप सरनाईक, खासदार भावना गवळी, यशवंत जाधव त्यांच्या पत्नी यामिनी जाधव यांच्यावर चौकशी सुरू झाली. मात्र 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर चौकशी झालेले नेते एकनाथ शिंदेसोबत सत्तेत गेले आहेत. यामध्ये आमदार प्रताप सरनाईक, खासदार भावना गवळी, आमदार यामिनी जाधव, माजी नगरसेवक आणि स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव, माजी आमदार अर्जुन खोतकर, माजी खासदार आनंदराव अडसूळ, शिवसेना कार्यकर्ते राहुल कनाल, माजी नगरसेवक अमेय घोले यांचा यात समावेश आहे.
भाजप स्वतः जिंकू शकत नाही, कामाच्या बळावर जिंकू शकत नाही, अच्छे दिनाच्या परत एकदा भूलथापांवर जिंकू शकत नाही. वायकरजी असतील, राजन साळवीजी असतील, सूरज चव्हाण असतील, ह्या सगळ्यांनाच, किशोरीताई असतील, या सगळ्यांना हैराण केलं जातं एवढ्यासाठीच कारण ते सत्तेसोबत लढत आहेत. रोहित पवारांना देखील त्याच्यासाठीच बोलवलं होतं. जे कोणी सत्तामेव जयतेच्या विरुद्ध लढतात, सत्यमेव जयतेसाठी लढतात, ते त्यांना हैराण करतात.
आता सरळ आहे ना, वायकर येऊन गेले, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोलवलं जाणार. 500 कोटीचं हॉटेल इलिगल परमिशन कोणी दिली? वायकर म्हणतात आयुक्तांनी दिली.
आयुक्त म्हणणार मुझे तो आदेश आहे, आता मी तर सांगितलं आयुक्तांना बोलवायला हवा. असं हे सगळे सेनेचे नेते, उद्धव ठाकरे सेनेचे नेते, हे जे खिचडीचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले, हॉस्पिटलचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले, करोडो रुपये लंपास झाले, तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेचा माहितीशिवाय होऊच शकत नाही.
ईडी हे विरोधकांना नामोहरम करण्याचं सर्वात प्रभावी हत्यार असल्याचा आरोप वारंवार होतोय. तेच विरोधक भाजपमध्ये गेल्यावर चौकशीवर त्याचा परिणाम झाल्याचंही समोर आलंय. चौकशा बंद झालेल्या नाहीत, परंतु कारवाईची गती मंदावणं हा योगायोग आहे का? त्यामुळे अशा परिस्थितीत ठाकरेंच्या शिलेदारांचं काय होणार हा प्रश्न कायम उपस्थित होतो. चेतन सावंत, निखिल चव्हाण आणि सूरज बोरावकेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.